धनगर समाजाचा १८वा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा संपन्न. लातूर दिनांक २६. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सर्वांगीण विकास महामंडळ, लातूर यांच्या विद्यमानाने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी धनगर समाजाचा १८वा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा विष्णुदास मंगल कार्यालय, अहिल्यादेवी होळकर चौक, लातूर येथे संपन्न झाला. या मेळाव्याचे उद्घाटन आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त जिल्हाधिकारी भाई ई. नागराळे, भारतीय जनता पार्टी शहर जिल्हाध्यक्ष देवीदास भाऊ काळे हे होते. मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट माननीय गो. मंडुरके यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते यावर्षीच्या वधूवर सूचक मंडळाच्या पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धराम सलगर, सचिव ॲडव्होकेट मंचकराव डोणे, कोषाध्यक्ष बाळकृष्ण धायगुडे, संभाजीराव सुळ, सुरेश अभंगे, रामकिशन मदने, इंजिनियर रामराव रोडे, मनोज राजे, संभाजी बेकरे, राम पाटील, सुजित वाघे, नवनाथ कवतिके, संपत गंगथडे, रामचंद्र मदने, ॲडव्होकेट सिद्धेश्वर धायगुडे, उद्धव दुधाळे, ॲडव्होकेट जीवन करडे, ॲडव्होकेट राजेश बनसोडे, सुभाष लवटे, दगडू हजारे आदी मान्यवर उपस्थित होते.